तर पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान हे या संपूर्ण अभ्यासक्रमाचं नवीन शैक्षणिक धोरणानुसार प्रमुख जे उद्दिष्ट आहे ते भाषा आणि संख्याज्ञान आहे. त्यापैकी भाषा या विषयाचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा पायाभूत साक्षरता यामध्ये अनेक घटकांचा समावेश होतो. त्यामध्ये पायाभूतमध्ये दोन टप्प्यांमध्ये आपण या शिक्षणाचा विचार केलेला आहे. 3 ते 6 वर्ष वयोगटामध्ये आपण बालकेंद्रित आणि क्षमता विकास करणारा अभ्यासक्रम तयार केलेला आहे, जेणेकरून इयत्ता पहिलीला जाणारा जो बालक आहे तो औपचारिक अभ्यासक्रमाकडे अत्यंत सुसंगतपणे तो इथे मिळून तो अभ्यास करणार आहे. आपल्या इथे जर भाषेचा अभ्यास करायचा विचार केला तर काही भाषिक कौशल्ये प्राप्त करणं आवश्यक आहे. या भाषिक कौशल्यांना दोन स्तरात विभाजित केलेलं आहे. ते दोन स्तर म्हणजे आपल्या सर्वांनाच माहिती असेल तरी आपण त्याबद्दल जाणून घेऊया. ते दोन स्तर म्हणजे त्यामध्ये निम्नस्तर कौशल्य येतात आणि उच्चस्तर कौशल्य येतात. निम्नस्तर कौशल्य म्हणजेच मूलभूत कौशल्यांचा आपण विचार करू शकतो. हे निम्नस्तर कौशल्य म्हणजे उच्चारांबाबत जागरूकता, म्हणजे कोणतंही भाषा ज्ञान घेताना त्याच्यामध्ये ध्वनी आणि उच्चार यांना अत्यंत महत्त्व असतं. ते उच्चार कसे, कोणत्या शब्दाचा कसा करत आहे याच्यावर त्याचा अर्थ अवलंबून असतो. त्यामुळे या उच्चारांबाबत त्याची जागरूकता निर्माण करणं हे मूलभूत कौशल्यामध्ये येतं. दुसरा मुद्दा आहे चित्र आणि चिन्हांच्या माध्यमातून दिलेल्या संकेतांचं वाचन करणं. म्हणजे जेव्हा आपण या पायाभूत स्तराचा विचार करतो तेव्हा पायाभूत स्तरावर बालक हे अगदीच वाचन आणि लेखन भरभर करणार आहे असा आपण इथे विचार केलेला नाही. सुरुवातीपासून आपण त्यांच्या स्वलिपीचा विचार केलेला आहे आणि त्यांचे जे स्वभाषा आहे त्या स्वभाषेमध्ये ते व्यक्त होतील या विषयाचा विचार केलेला आहे. त्यामुळे त्यांनी ज्या चिन्हाचा आणि चित्रांचा वापर केलेला आहे, जो त्यांच्या दृष्टीने त्यांची स्वलिपी असणार आहे, त्यांचा अर्थ, त्यांच्या संकेतांचं वाचन करणं हे सुद्धा आपल्या या मूलभूत कौशल्य, निम्नस्तर कौशल्यांमध्ये येतं. पुढचं आपण बघितलं की अक्षर आणि शब्द यांचं योग्य लेखन करणं, म्हणजे स्वलिपीकडून पुढे जाताना आता अक्षर आणि लेखन याचं जे आपण म्हणतो की प्रॉपर त्याचे लेखन आहे योग्य पद्धतीने करणं, हे इथपर्यंत आपल्या निम्नस्तर कौशल्यांचा आपण विचार केलेला आहे. पुढे या कौशल्यांना प्राप्त केल्यानंतर म्हणजे मूलभूत कौशल्यांना प्राप्त केल्यानंतर तो जाणार आहे उच्चतर अशा कौशल्यांकडे. तर उच्चस्तर कौशल्य जे आहे ते उच्चस्तर कौशल्यामध्ये मौखिक भाषेचा विकास येतो. तर मौखिक भाषेच्या विकासामध्ये पुन्हा जिथून आपण मूलभूत कौशल्यांचा विचार केलेला आहे, म्हणजे ध्वनी, त्यानंतर उच्चार आणि उच्चारानंतर त्याने मौखिक भाषेचा विकास करणं म्हणजे त्याने स्पष्ट आपले विचार व्यक्त करणं, या देखील गोष्टींचा याच्यात समावेश होतो. दुसरं आहे पुस्तकामध्ये रमणे, म्हणजे एखाद्या आजूबाजूला त्याच्या असणाऱ्या साहित्यामध्ये, चित्रामध्ये, पुस्तकामध्ये त्याचं मुखपृष्ठ बघून, त्याचं मलपृष्ठ बघून त्याचा एक अंदाज लावणं. त्यानंतर तो अंदाज लावल्यानंतर जिथे आपण मूलभूत कौशल्य प्राप्त केलेले आहे म्हणून तो उच्च स्तर कौशल्यांपर्यंत गेला आहे, म्हणजे वाचनाकडे तो आता पोहोचलेला आहे. त्यावेळेस ते पुस्तक चित्रांच्या स्वरूपात असो किंवा शब्दांच्या स्वरूपात असो, त्याचं वाचन करणं आणि त्याच्यात तो रममाण होणं, हे सुद्धा आपण या कौशल्यांमध्ये उल्लेखित केलेलं आहे. त्यानंतर आहे रेखाचित्र आणि स्वलेखन. आता या चित्रांकडून, या वाचनाकडून तो स्वलेखन या प्रक्रियेकडे वळणार आहे.
हे असं वेगळं वेगळं.
आणि या सगळ्यांचं एकंदरीत कौशल्य प्राप्तीनंतर भाषा कौशल्याचं प्राप्तीकरण त्याला झालं असं आपण म्हणू शकतो. आता यामध्ये जेव्हा वाचन आणि लेखनाचा आपण विचार करतो तेव्हा पायाभूत पासून आपण विचार केलेला आहे, म्हणून पायाभूतमध्ये आपण डायरेक्ट त्यांना अक्षर लेखन आणि अक्षर वाचन शिकवणं अपेक्षित नाही. त्याची जी सुरुवात आहे म्हणजे यापूर्वीचा जर आपण अभ्यासक्रम बघितला तर त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय फरक आहे, तर यापूर्वीच्या अभ्यासक्रमामध्ये आपल्याला शब्द, वाचन आणि लेखन यावर अधिक भर असल्या कारणाने अर्थाभिमुख आकलनाचा अभाव होता. आणि हा अभाव असल्याने काय झालं की बालकांमध्ये स्वतंत्र वाचक आणि स्वतंत्र लेखक निर्मितीची जी प्रक्रिया आहे ती झालेली आपल्याला दिसून येत नाही. आणि म्हणूनच आपल्याला उदयोन्मुख साक्षरतेकडे वळायचं आहे. तर उदयोन्मुख साक्षरता याचा नेमका अर्थ काय, तर एखादा बालक हा अस्खलित वाचक आणि लेखक बनण्याआधीचं बालक जे वाचन आणि लेखनाविषयीचे जी कौशल्य आणि विचार त्याचबरोबर ज्ञान विकसित करतो त्याला आपण उदयोन्मुख साक्षरता म्हणू शकतो. ज्यामध्ये आपण बघितलं की उदयोन्मुख वाचन आणि उदयोन्मुख लेखन असे दोन टप्पे आहेत. या उदयोन्मुख दोन टप्प्यांमध्ये जेव्हा आपण वाचनाचा विचार करतो, या वाचन कौशल्यांमध्ये छापील आणि लिखित साहित्याबद्दलची जागरूकता आणि संकल्पना, शब्दचित्र, प्रतिमा वाचन आणि वाचनाचा आभास निर्माण करणं या सगळ्या गोष्टींचा समावेश होतो. मग जर आपण या वाचन कौशल्याचा पहिला जर बघितलं की छापील आणि लिखित साहित्याबद्दलची जागरूकता, म्हणजे इथे आपल्याला पुन्हा मी अधोरेखित करू इच्छिते की आपल्याला अगदीच पुस्तक वाचलं पाहिजे असं इथे अपेक्षित नाही. एखादं चित्र, एखादा शब्द तो त्या चित्राच्या स्वरूपात बघून त्याचं वाचन करून अंदाज लावणार आहे, हे उदयोन्मुख वाचन आहे. त्यानंतर पुढे आहे की आपण त्यांना संकल्पना, शब्दचित्र, प्रतिमा, म्हणजे प्रतिमा वाचन, शब्दचित्र प्रतिमा वाचन म्हणजे एखादं कमळाचं फूल मोठ्या आकारात दाखवणं आणि कमळ शब्द त्याच्या खाली छोट्या अक्षरात लिहिणं. त्यावेळेस तो ते चित्र बघतो, परंतु जेव्हा आपण दृष्टिक्षेपाचा विचार करतो तेव्हा त्या कमळाच्या फुलासोबत आपसुकच त्याचं लक्ष त्या कमळ या शब्दाकडे जातं. त्यावेळेस तो फक्त त्या कमळ या शब्दाला एक चित्र म्हणून बघतो, त्याच्यासाठी ती प्रतिमा वाचन असते. परंतु हाच शब्द कुठेतरी वाचला तर त्याला लक्षात येतं की हा शब्द मी या चित्राखाली वाचला होता आणि म्हणून त्याला वाचन प्रक्रियेकडे जाण्यासाठी हे खूप उपयुक्त ठरतं. त्यानंतर वाचनाचा आभास निर्माण करणं. वाचनाचा आभास निर्माण करण्यासाठी आपण जी गिरगिटण्याची जी पद्धत आहे ती आपण त्यांना त्याची जी पहिली स्टेप आहे ती म्हणजे हवेत रेखाटणे. म्हणजेच वाचन आणि लेखनाची जी प्रक्रिया आहे ती डावीकडून उजवीकडे, पुन्हा उजवीकडून डावीकडे, म्हणजे पुन्हा खाली येताना आणि मग पुन्हा डावीकडून उजवीकडे, हे हातवारे तो करतो. म्हणजेच काय की वाचनाच्या प्रक्रियेकडे, लेखनाच्या प्रक्रियेकडे, कौशल्याकडे तो वळत आहे. पुढे आपण बघितलं की आता हे वाचन कौशल्याबाबत आपण बघितलं. आता लेखन कौशल्याचा जर विचार केला तर लेखन कौशल्यामध्ये पायाभूत शिक्षणामध्ये आपण स्वलिपीचा विचार केलेला आहे. व स्वलिपी म्हणजे काय? मुळात भाषा हीच संकेत आणि चिन्हांनी बनलेली आहे. मग या संकेत आणि चिन्हांचा जर बालक वापर करत आहे म्हणजे ती त्याची स्वभाषा आहे आणि त्या स्वलिपीचा आपण स्वीकार करणं इथे अपेक्षित आहे. मग या स्वलिपीत असणाऱ्या संकेतांचा आणि चिन्हांचा तो कसा अर्थ लावतो, त्याला तो स्वतःही अर्थ सांगता आला पाहिजे आणि जर तो सांगता आला तर तो लिहितो जे आहे ते लेखन ही लेखन प्रक्रिया करत आहे असं आपण गृहीत धरू शकतो, कारण तो त्याने मांडलेल्या संकेतांना, त्यांनी मांडलेल्या चिन्हांचा अर्थ तो सांगू शकतो आहे. मग स्वलिपी लिहिताना किंवा गिरगिटताना अक्षरासारखे विविध आकार सुद्धा तो काढतो. आता इथे एक नमुना आपण दाखवलेला आहे की स्वलिपी म्हणजे केवळ तो चित्रच काढतो का, तर नाही, कधी कधी तो काही अक्षरं सुद्धा काढतो.
मनीष यादव. हा, मनीष यादव, मनीष यादव. मनीष यादव चालू चालू.
जसं मी अगोदर उदाहरण दिलं की कमळाचं फूल दाखवलं, त्याच्याखाली कमळ शब्द दाखवला, त्याला ते आठवत असतं, त्याला कदाचित क म ळ तिन्ही पण अक्षरं आठवत नसतील, पण काहीतरी त्याला आठवतं आणि तो ते गिरगिटतो. ते सुद्धा त्याच्यासाठी लेखनाकडे नेणारी प्रक्रिया असते.
कुठे गेला? मनीष, मनीष, मनीष यादव.
ही आपण उदयन्मुख लेखन कौशल्याकडे जाणारी प्रक्रिया म्हणू शकतो.
मनीष यादव.
आता उदयन्मुख साक्षरता, आता संपूर्ण उदयन्मुख साक्षरतेचा आपण ढोबळमानाने विचार करूया, जिथे दोन टप्प्यांचा आपण विचार केला, वाचन आणि लेखन. आता या दोन्ही प्रक्रियांचा एकत्रित वाचन विचार जर आपण केला तर यांना जर आपल्याला विकसित करायचं असेल तर आपल्याला कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, तर त्यामध्ये आभासी वाचन करण्यासाठी बालकांना प्रोत्साहित करणे. आभासी म्हणजेच काय की एकतर आपण व्हर्च्युअल साहित्याचा वापर करू शकतो किंवा दुसरं आभासीचा अर्थ आपण व्हर्च्युअल घेतो बऱ्याच वेळा, तर त्या पद्धतीचा पण आपल्याला ते वापर करायचाच आहे. पण आभासीचा अजून एक जो अर्थ आहे तो असा पण आहे की त्याने, जसं मी अगोदरही सांगितलं की हवेत त्याने काहीतरी आकृत्या बनवणे. त्या आकृत्या त्यांनी डावीकडून उजवीकडे बनवल्या म्हणजे ती एक प्रकारची त्याची वाचन आणि लेखनाकडची प्रक्रिया असते. आणि या सगळ्या प्रोसेसमध्ये जेव्हा आपण पायाभूत शिक्षणाचा वयोगटाचा विचार केला तर बालमानसशास्त्रानुसार त्यांची ही प्रक्रिया जी आहे ती आपण निरीक्षणानेच मूल्यमापनात आणू शकतो आणि त्यामुळे आपल्याला त्यांना त्या गोष्टीसाठी प्रोत्साहित करायचं आहे. दुसरं आहे बालकांना गिरगिटण्यास, चित्र काढण्यास आणि लिहिण्यास प्रोत्साहित करायचं आहे. पुन्हा इथे लिहिण्यास या शब्दाला मी अंडरलाईन करते आणि सांगते की प्रथमतः आपल्याला स्वलिपीत त्यांचे लेखन स्वीकारायचं आहे आणि त्यानंतर हळूहळू त्यांना आपलं जे भाषिक कौशल्याचं लेखन हे कौशल्य आहे या कौशल्याकडे न्यायचं आहे. नंतर विविध शैक्षणिक संसाधने बालकांना सहजरित्या उपलब्ध करून देणे. आता जे आपण शैक्षणिक साधनं उपलब्ध करून देणार आहोत ते तीन प्रकारचे असू शकतात. ते म्हणजे शिक्षकांनी तयार केलेले असतात, काही विद्यार्थ्यांनी तयार केलेले असतात आणि काही जे असतात ते शाळेमध्ये आपल्याला उपलब्ध असतात. तर शक्यतो आपण जर या नवीन शैक्षणिक धोरणाचा विचार केला तर आपल्याला जे साहित्य आपण बालकांना प्रोत्साहित करण्यासाठी देणार आहोत ते शक्यतो तर शिक्षकांनी आणि बालकांनी मिळून तयार केलेलं असावं किंवा निसर्गातून जे आपल्याला प्राप्त होतं ते असावं, जेणेकरून त्याला ते सहजरित्या प्राप्त झाल्यामुळे काय होईल की त्या प्रक्रियेमध्ये तो अगदी सहजरित्या ते कार्य करेल आणि कार्य केल्यामुळे तो उदयन्मुख साक्षरतेकडे सहजतेने वळेल. शेवटचं आहे वर्गात वाचन कोपरा, लेखन कोपरा तयार करणे. तर वाचन कोपरा आणि लेखन कोपरा तयार करण्याचं मूळ कारण म्हणजे काय की हा वयोगटाची मुलं निरीक्षणावर अधिक भर देतात आणि अनुकरणशील असतात. मग त्यांच्या आजूबाजूला असणारे साहित्य ते जेव्हा बघतील तेव्हा त्यांच्यामध्ये आपसुकच एक सहज प्रवृत्ती निर्माण होते, एक आवड निर्माण होते, ज्याला आपण असं म्हणू शकतो की हे काय असेल, हे जे मनात प्रश्न असतात त्याच्या उत्तरांसाठी तो ह्या कोपऱ्यांमध्ये जाऊन त्या सगळ्यांचं निरीक्षण करतो आणि आपण त्याला उदयन्मुख साक्षरतेकडे सगळ्यात जास्त प्रकारे जाण्याचा तो एक खूप सुकर आणि सुलभ असा मार्ग आहे असं आपण म्हणू शकतो. आता.